तुम्ही चारशे पार कसे करता हेच बघतो, ठाकरेंनी मोदींना उघड उघड दिलं आव्हान. आगामी लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय पक्षांनी कंबर कसली असून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी रायगड दौरा करत भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. माझा पक्ष चोरला, मग माझ्या माणसांच्या मागे का लागता? तुम्ही चारशे पार होणार आहात ना, व्हा ना मग, आता आम्ही तुम्ही चारशे पार कसे होता तेच बघतो, असं थेट आव्हानच उद्धव ठाकरे यांनी भाजपला दिलंय. यावेळी ज्या ज्या लोकांनी पक्ष सोडलाय त्यांच्यावर निशाणा साधत किशोरी पेडणेकर, रवींद्र वायकर आणि रोहित पवारांच्यावरील ईडी कारवाईवरून त्यांनी भाजपवर निशाणा साधलाय. रायगडमधून भाजपवर आणि शिंदे गटावर टीका करताना त्यांनी खोके घेतलेले लोकप्रतिनिधी महाराष्ट्राची नाही तर गुजरातची भरभराट करत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी शिंदे सरकारवर केला. महत्त्वाचे सगळे उद्योग आता गुजरातला जात आहेत, तरीही हे खोके सरकार निवांत असल्याचा घणाघाती त्यांनी त्यांच्यावर केला. उद्धव ठाकरे यांनी भाजपवर टीका करताना पक्ष चोरणारे, फोडणारे, हिंदूंमध्ये भेदभाव करणारे तुमचं हिंदुत्व आहे का असा सवाल करत मी तुमच्या हुकुमशाहीला हिंदुत्व मानणार नाही अशा शब्दात त्यांनी त्यांच्यावर टीका केली. भाजपच्या लोकशाहीमुळेच आता तुम्हाला हिंमत दाखवावी लागणार असून त्यांनी भाजप, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि अगदी अंधभक्तांनाही आवाहन करत त्यांनी सांगितलं की पुढील पिढ्या हुकुमशाहीच्या हातात देण्याचं पाप तुम्ही करू नका, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.